कोकणामध्ये गौरी गणपतीचा सण म्हणजे प्रत्येकाला स्वर्ग सुखाचा आनंद देतो आणि गणपती बाप्पांच्या किंवा गौराईच्या नैवेद्यासाठी कोकणामध्ये तांदळाची खीर ही हमखास केलीच जाते. ही खीर आहे ना, आज आपण जरा सुद्धा साखर न वापरता, तांदूळ न भिजवता, दूध न आटवता अगदी मस्त दाटसर आणि रबडीदार अवघ्या दहा मिनिटांमध्ये खीर तयार करणार आहोत. बरेच जण कुकरमध्ये वगैरे तयार करतात, पण त्याची काहीही गरज नाही. पातेल्यामध्ये जरी केली तरी दहा मिनिटाच्या आतच ही खीर बनवून तयार होते. जरी यामध्ये गूळ वापरला असेल तरी सुद्धा ही खीर अजिबात फाटत नाही. नुसत्या सुगंधानेच खावीशी वाटेल अशी हळदीच्या पानाच्या सुवासाची ही पारंपरिक पद्धतीची खीर कशी तयार करायची हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत आणि हे स्वच्छ धुवून असे या चाळणीमध्ये निथळायला ठेवले आहेत. इंद्रायणी तांदूळच का वापरले, कारण इंद्रायणी तांदळाला सुवास छान असतो आणि या चमच्याने पाहिलं तर बरोबर चार चमचे फक्त मी इथे तांदूळ घेतलेले आहेत. अर्धा लिटर दुधासाठी हे तांदूळ अगदी बरोबर आहेत. आता इथे एक जाड तळाची कढई घ्यायची, यामध्ये आपल्याला साधारण दोन चमचे इतकं साजूक तूप घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये काही सुक्या मेव्याचे काप घालायचे आहेत. पारंपरिक पद्धतीमध्ये खरं तर सुका मेवा घातला नाही जायचा, फक्त कोकणामध्ये काजूची भरपूर सुबत्ता आहे त्यामुळे यामध्ये काजू फक्त घातले जायचे. पण आता माझ्याकडे बाकीचे बरेच ड्रायफ्रुट्स होते म्हणून मी इथे वापरलेले आहेत. थोडेसे हे असे तुपावर परतून घ्यायचे आहेत आणि माझी भावना अशी आहे की देवासाठी जर आपण नैवेद्य बनवतो तर जितकं आपल्याला छान बनवता येईल त्या पद्धतीने आपण बनवू शकतो. म्हणूनच मी भरपूर ड्रायफ्रुट्स यामध्ये घालणार आहे, पण तुम्हाला नसतील घालायचे तर नाही वापरले तरी काहीच हरकत नाही. आता हे चांगले असे हलकेसे गुलाबीसर रंगावर परतून घेतले. गॅसची आच लहानच ठेवलेली आहे म्हणजे ते छान असे आतपर्यंत परतले जातात आणि एकदम मस्त खमंग आणि कुरकुरीत लागतात. आता शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये हे जे आपण धुवून आणि निथळून घेतलेले तांदूळ आहेत ते आपल्याला या तुपामध्ये मस्त असे गुलाबीसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण तुपावर हे असे तांदूळ परततो त्यावेळेस त्याचा सुवास अतिशय छान येतो आणि खीर सुद्धा अतिशय खमंग तयार होते. बघा, हलकासा असा रंग बदला बदलला इथपर्यंत मी हे तांदूळ चांगले असे परतून घेतलेले आहेत. आता यातलं सुद्धा तूप बघा हे असं निथळून काढायचं आहे आणि मग हे तांदूळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि याचा आपल्याला हलकासा बारीक असा रवा तयार करायचा आहे. मिक्सरच्या पल्स मोडवर जर फिरवलं तर बरोबर अगदी छान मस्त असा हलकासा जाडसर रवा आपला तयार होतो.
नेहमीच्या रव्यापेक्षा थोडासा जाडसर हा आपला रवा तयार करून घेतलेला आहे. आता आपण त्याच कढईमध्ये जे शिल्लक राहिलेलं तूप होतं ना त्यामध्ये हा तो तांदळाचा रवा आहे तो असा काढून घेणार आहोत. आपण छान असे खमंग तुपामध्ये तांदूळ परतून घेतले होते, त्यामुळे खीर सुद्धा अगदी छान होते. आता या तुपामध्ये मी पुन्हा हे जो रवा आहे तो फक्त परतून घेतला, साधारण मिनिटभर परतला. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव घातलेला आहे. आणि ओला नारळ हा जेव्हा आपण गौरी गणपतीसाठी किंवा शुभ कार्यासाठी जेव्हा खीर बनवतो ना त्यावेळेस त्यामध्ये ओला नारळ हा आवर्जून घालावा. पितृपक्षात सुद्धा ही खीर बनवतात बरं का, पण त्यामध्ये ओला नारळ घालत नाही. तर ही काळजी तुम्ही आवर्जून घ्या. जेव्हा देवासाठी नैवेद्यासाठी बनवतो त्यावेळेस खोबरं हे मात्र आवर्जून घाला. बघा खोबरं सुद्धा चांगलं परतून घेतलं, मिश्रण आपलं सुटसुटीत तयार झालेलं आहे. आता यामध्ये अर्धा लिटर दूध घालायचंय. हे दूध मी आधी गरम करून मग रूम टेम्परेचरला आलेलं हे दूध आहे. आता हे सगळंच दूध आपण या ठिकाणी घालून घेतलं. बरोबरीने मी काही केशरच्या काड्या या थोड्याशा दुधात भिजत ठेवल्या होत्या, ते सुद्धा दूध यामध्ये घालून घेतलं. पूर्वी काही केशर नसायचं, त्यामुळे यामध्ये ना थोडीशी चिमूटभर हळद घातली जायची की जेणेकरून आपल्या खिरीला छान असा रंग यावा. पण आता आपल्याकडे केशर उपलब्ध आहे ना, मग देवासाठी का बरं नाही वापरायचं, म्हणून मी इथे केशर वापरलेलं आहे. तळापासून एकदा हे चांगलं असं हलवून घेतलं. हळूहळू मिश्रणाला आपल्या उकळी यायला लागते तस तसं ही खीर ना थोडीशी दाटसर तयार होते. गॅस मात्र लहानच ठेवायचा. आणि यामध्ये अगदी खास जिन्नस घातलं जातं ते म्हणजे हळदीचं पान. स्वच्छ धुवायचं आणि याची ही अशी चांगली गाठ मारायची आणि हे असं गाठ मारलेलं हळदीचं पान या खिरीमध्ये घालायचं. तुम्ही जर कधी खिरीमध्ये हळदीचं पान घालत नसाल तर आवर्जून घाला, जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर, किंवा छोटे छोटे तुकडे करून घातले तरीही चालेल, अप्रतिम स्वाद येतो. आता इथे आपण गूळ पाण्यामध्ये विरघळून घेणार आहोत. मी इथे साधारण अर्धी वाटी इतका गूळ घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं अगदी कमीत कमी पाणी यामध्ये घालायचं आहे. हे मी गरम पाणी घातले की जेणेकरून गूळ ना पटकन विरघळला जातो. थोडं थोडं हे आपण असं चमच्याने हलवून घेऊया की जेणेकरून ना गूळ पटकन विरघळेल आणि गुळाची चव ना कुठल्याही पदार्थाला अप्रतिम येते. आणि बघा रंग सुद्धा गुळाचा फार सुरेख येतो. खिरीमध्ये ना पूर्वी काय करायचे, साखरेचा वापर फार कमी केला जायचा, त्यामुळे गूळ घालूनच बरेचसे पदार्थ तयार करतात. बरं गणपती बाप्पांना गूळ आणि खोबऱ्याचा मान, त्यामुळे गूळ घालूनच हे तांदळाची खीर तयार केली जाते.
आता बघा खिरीला चांगली अशी उकळी आलेली आहे. हळदीचा इतका सुंदर सुवास दरवळतो ना की नुसत्या सुगंधाने ही खीर खावीशी वाटते. आता बघा हे थोडंसं मिश्रण असं घट्टसर तयार झालेलं आहे. ही पळी अशीच आपण यामध्येच ठेवायची, म्हणजे खीर ओतू जात नाही. आणि ना मंद आचेवर अगदी पाच ते आठ मिनिटं ही खीर फक्त आपल्याला उकळून घ्यायची आहे लहान गॅसवरच, म्हणजे ना हा तांदळाचा रवा अगदी व्यवस्थित शिजतो. आधीच आपण छान असे हे तांदूळ भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे त्याला शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. अगदी सात ते आठ मिनिटांमध्येच ही खीर मस्त शिजून तयार होते. आता हे तळापासून एकदा हलवून घेतलं. आता मी ना यामध्ये गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये वेलची आणि जायफळाची पूड घालायची. आपण गुळाचा वापर करतोय ना, त्यामुळे जायफळ हे मात्र आवर्जून घाला. आणि हे जे आपण सुकामेवा आधीच सुरुवातीला तळून ठेवला होता तो सुद्धा सगळ्यात शेवटी घालायचा, म्हणजे त्याचा क्रंच अगदी छान या खिरीमध्ये टिकून राहतो. आणि वेलची पूड सुद्धा शेवटी घातल्यामुळे छान असा सुवास इथे दरवळतो किंवा बराच वेळ त्याचा सुगंध टिकून राहतो. आता यावर काय करायचं, झाकण ठेवायचं, म्हणजे हळदीच्या पानाचा सुवास, वेलची जायफळाचा स्वाद या खिरीमध्ये अगदी मस्त उतरेल. तोवर इथे गुळाचं पाणी आपलं तयार झालेलं आहे, हे सुद्धा बघून घेऊ. बघा असं मध कसे असावे तसं हे मिश्रण तयार झाले. साधारण पाच मिनिटांनंतर आपल्याला यामध्ये हे गुळाचं पाणी मिसळायचंय. गॅस बंदच आहे बरं का, गॅस आपल्याला चालू करायचा नाहीये. खीर अजूनही गरमच आहे, फक्त थोडा वेळ आपण झाकून ठेवली होती. आता ही तळापासून एकदा चांगली अशी हलवून घ्यायची. गुळाचं पाणी कायम आपल्याला गाळूनच घालायचं आहे, कारण गुळामध्ये कधी कधी कचरा असण्याची शक्यता असते. जस जसं हे गुळाचं पाणी मिसळलं जातं तस तसं खिरीला रंग फार सुरेख येतो. बघा काय सुंदर असा रंग आलेला आहे. एखादी बासुंदी किंवा रबडी कशी असावी तसं हे आपल्या खिरीचं टेक्स्चर, रंग अतिशय छान आले. तुम्हाला जर यामध्ये हळदीचं पान नको असेल तर आता काढून टाकलं तरीही चालेल, पण आम्ही अगदी शेवटपर्यंत ठेवतो, कारण जस जसं ही खीर मुरत जाते तस तसा तिचा स्वाद अप्रतिम येतो. बघा जरा सुद्धा दूध फाटलं नाहीये, अगदी मस्त दाटसर आणि रबडीदार अशी आपली ही हळदीच्या पानाच्या स्वादाची गणपती बाप्पांच्या आवडीची गूळ खोबरं असं वापरून तयार केलेली ही तांदळाची खीर तयार झालेली आहे. आमच्याकडे पिठोरी अमावस्या जेव्हा असते ना त्यावेळेस सुद्धा याच खिरीचा मान असतो. तुम्ही सुद्धा उद्या पिठोरी अमावस्या आहे तर अशा वेळेस देवीला नैवेद्य म्हणून ही अशी खीर तयार करू शकता किंवा गौरी गणपतीच्या वेळेस आवर्जून ही खीर तयार करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. यापूर्वी तुम्ही कधी तांदळाची खीर गूळ घालून तयार केली होती का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.